मल्हार हे अवघ्या महाराष्ट्राच्या कुलदैवताचं नाव आहे. मल्हार हे नाव ऐतिहासिक, धार्मिक आणि सगळ्या जाती जमातीच्या देवाचं नाव आहे. देवाचं नाव मुख्यतः मांस मटनला देणं हे खेदजनकच आहे. त्याचबरोबर हे जर नाव तुम्ही चांगल्या योजनांना दिलं तर त्याचं आम्ही स्वागतच करू. मी जेजुरीकर म्हणून निषेध करते. ह्या गोष्टीचं दुर्दैव वाटते की विश्वस्तांनी ह्या गोष्टींना कोणाचाही विचार न घेता पाठिंबा दिला. मूळतः विश्वस्त हे न्यायालयीन कामकाज पाहण्यासाठी, भाविकांच्या सुखसुविधा पाहण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी, वरती गडावरचं नियोजन करण्यासाठी, या कामकाजासाठी विश्वस्तांचं काम आहे. परंतु जरी हा निर्णय त्यांच्यापर्यंत आला असला तरी फक्त विश्वस्त हे निर्णय एकटे घेऊ शकत नाही. यासाठी गावकरी आहेत, खांदेकरी आहेत, मानकरी आहेत, ह्यांच्याशी त्यांनी चर्चा करायला हवी होती. कोणतीही चर्चा न करता त्यांनी डायरेक्ट ह्या निर्णयाला पाठिंबा दिला आणि तुम्ही म्हणताय आम्ही विश्वस्त आहे, तुम्ही देवाचंच नाव मटण मार्केटला देताय, म्हणजे हा खूप मोठा जेजुरीकरांवर आघात आहे. मी तर म्हणते जेजुरीकरावर नाहीये, अवघ्या महाराष्ट्रावर हा आघात आहे. कारण हे कुलदैवत किंवा हे मंदिर फक्त जेजुरीकरांचंच नाहीये, अवघ्या महाराष्ट्राचं हे कुलदैवत आहे. म्हणून ह्या महाराष्ट्रावर हा खूप मोठा आघात झालेला आहे असं मला वाटतं. आता जो ड्रेस कोडचा निर्णय विश्वस्तांनी मंजूर केला आहे त्यामध्ये गावकऱ्यांना विश्वासात घेतलेलं नाहीये. बरं, असो, तुम्ही जो निर्णय घेतला पण त्या निर्णयाची चर्चा झाली असती तर सर्वप्रथम चेंजिंग रूम तिथं महत्वाची होती. चर्चेतून हा विषय निघाला असता, एखादा भाविक आला, त्यांनी तो ड्रेस कोड घातलेला नसेल, मग आपण त्याला चेंज करण्यासाठी त्याला तर चेंजिंग रूम तर असावी ना. म्हणून मला असं वाटतं की जो काही निर्णय असतील खांदेकरी, मानकरी, गावकरी ह्या सर्वांमध्ये चर्चा करून हे निर्णय व्हायला हवे. मी विश्वस्तांच्या कामकाजावर अजिबात समाधानी नाहीये. पहिला मुद्दा, जे पूर्वीचे विश्वस्त होते त्यांनी सामुदायिक विवाह सोहळा सुरू केला होता, तुम्हालाही त्याची कल्पना आहे. आणि तिथे गोरगरिबांची थाटामाटात लग्न होत होती. त्यामध्ये बुद्ध धर्माचे 2-3 दरवर्षी त्या विवाह सोहळ्यात लग्न होत होती. तर हा नंतर आपण लाडू प्रसाद विश्वासांनी चालू केला होता, तो लाडू प्रसाद बंद झालेला आहे. त्यानंतर आपण थाळी भाविकांसाठी सुरू केली होती, ती थाळी बंद केलेली आहे. म्हणजे ज्या काही सुखसुविधा भाविकांसाठी दिलेल्या होत्या त्या पूर्ण बंद केलेल्या आहे. आणि ह्या 2 वर्षात तर मला नवीन योजना काही दिसतच नाहीयेत की भाविकांसाठी अजून नवीन नवीन तुम्ही त्यांच्या सोयीसाठी सुखसुविधेसाठी काय केलं हे मला त्यांनी सांगावं. हा, मला हे चांगलं आठवतं कारण त्यावेळेस मी पदसिद्ध विश्वस्त होते. सदर पहिली आम्ही डायलिसिसचा पहिली संकल्पना घेतली होती की गोरगरिबांना फ्रीमध्ये डायलिसिस देणं, आणि त्यांचे इतके म्हणजे जेव्हा ते डायलिसिस घेत होते आणि भेटायला यायचे तेव्हा त्यांच्या मनावरचं समाधान बघून आम्हाला खूप आनंद झाला. तीच संकल्पना घेऊन आम्ही असं ठरवलं की देवस्थानतर्फे की आपल्याला एक हॉस्पिटल हवंय, रुग्णालय, की त्याचा जेणेकरून गोरगरिबांना फायदा झाला पाहिजे. म्हणून आपण सदरील तेथील एक 57-58 गुंठे काहीतरी जागा आपण ती घेतली आणि त्याची मंजुरी धर्मादाय आयुक्त कार्यालयातूनही घेतली की डायलिसिस रुग्णालय करण्यासाठी. परंतु मला असं निदर्शनास आलंय आता की सदरील रुग्णालयाची जागा रद्द करून, म्हणजे रुग्णालय बांधायचं तिथून रद्द करून तिथं भक्त निवास बांधायचंय. म्हणजे ऑलरेडी देवस्थानचं भक्त निवास आहे तिथे, भाविकांच्या सुखसुविधेसाठी भक्त निवास आहेत. इतरही आपले व्यावसायिकांचे धार्मिक धर्मशाळा आहेत, भक्त निवास आहेत. गोरगरिबांना सगळ्यात महत्वाची गरज काय आहे? त्यांना व्यवस्थित सुखसुविधा मिळणे. कमी खर्चात त्यांना जर रुग्णालयीन सेवा मिळत असेल तर हे चांगलंच आहे ना. आणि मला असं वाटतंय की जेजुरीतच नाही तर अख्ख्या तालुक्यात देवस्थानाचं मग असं काही रुग्णालय कमी सेवेत आहे असं मला काही निदर्शनास आलेलं नाहीये. म्हणून सदरील विश्वस्तांनी तेथील भक्तनिवास हे रद्द करून तिथं रुग्णालयच करावं असं माझं मत आहे. आणि ह्याच मी स्वतः वैयक्तिक पाठपुरावा करणार आहे आणि ह्याच्या संदर्भात पत्र धर्मादाय आयुक्तांना देणार आहे की सदरील हे भक्तनिवास कॅन्सल करावं आणि तिथं रुग्णालय हेच गरिबांच्या सेवेसाठी करण्यात यावं. सदरील जी काय परवानगी दिली आणि जे काय खरेदी खत झाले तिथं गोरगरिबांसाठी रुग्णालय हे नावानिशीच ती परवानगी मिळालेली आहे. सदरील तुम्हाला माहितच आहे, हा एक धार्मिक आणि एक सहनशीलतेचा विषय झालेला आहे. मल्हार कोणाला वाटेल आपल्या देवाचं नाव मटण आणि मासाला द्यावं म्हणून? पहिली गोष्ट ह्यासाठी आम्ही पाठपुरावा करणारच की मल्हार हे नाव तुम्ही रद्द करा. आणि तुम्हाला मल्हार हे नाव द्यायचंच असेल तर चांगल्या योजनेला द्या. तुम्ही आता मला रेल्वे स्टेशनच्या तिथं असेल किंवा आम्ही जॉगिंग ट्रॅकला मल्हार नाव दिलं, चांगल्या योजनेसाठी तुम्ही मल्हार नाव द्यावं ही माझी शासनाला विनंती आहे. कारण ह्याच्यातून असहिताच वाढणार आहे, रोष वाढणार आहे. आणि हा फक्त एका गावाचा विषय नाहीये जे मल्हार नाव द्यायचंय. तुम्ही एक गावाचा देव आहे ह्याच्याकडे बघू नका, कारण हा पूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत आहे. आणि हे मला असं वाटतं जे शासकीय अधिकारी आहेत तुमचेही कुलदैवत खंडोबाच असतील, हा, म्हणून तुम्ही तुमच्या देवाचंच नाव मटण मासाला द्यायचं का याचा थोडा विचार करावा आणि फेरबदल त्यात करण्यात यावा.